नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कारलं खायला तर तसं कोणालाच जास्त आवडत नाही, पण जर आपण अशा पद्धतीने जर कारल्याचं लोणचं तयार करून ठेवलं तर ते लोणचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खायला आवडणार आहे. हे लोणचं बनवायला अगदी सोपं आहे, कमी वेळेत बनतं. त्याचबरोबर हे लोणचं तयार केल्यावर त्याला मुरवत ठेवण्याची अजिबात गरज नाही, म्हणजेच आपण तयार केल्या केल्या लगेचच हे कारल्याचे लोणचं खाऊ शकतो. कारलं खाणं हे अगदी पौष्टिक आहे आणि आपल्या शरीरासाठी आवश्यकसुद्धा आहे, म्हणून डॉक्टरसुद्धा कारलं खाण्याचा सल्ला नेहमीच आपल्याला देत असतात. त्यासाठीच तुम्ही अशा पद्धतीचं जर कारल्याचं लोणचं तयार करून ठेवलं तर अगदी वर्षभर हे लोणचं अगदी व्यवस्थित टिकतं. चला तर मग आपण लगेचच हे लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी सर्वात आधी मी इथे अर्धा किलो एवढी कारली घेतलेली आहे. कारले तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही आकारात घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला सर्वात आधी कारले हे कट करून घ्यायचे आहे. त्यासाठी कारल्याचे मागचे आणि पुढचे जे टोक आहे तर ते आपल्याला सर्वात आधी काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कारल्याचे दोन भागे करायचे आहे. आणि त्यानंतर आता कारल्यामधले जे बिया आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. जर या कारल्याच्या बिया खूपच कोवळ्या असतील तर त्या अशा वेळेस या कारल्याच्या लोणच्यामध्ये राहू दिल्या तरीसुद्धा चालणार आहे. आणि आता ह्या बिया काढून झाल्यानंतर आपल्याला याचे उभे काप करून घ्यायचे आहे. पण हे उभे काप करताना आपल्याला अगदी जाडसर हे काप न ठेवता पातळ असे याचे उभ्या फोडी आपल्याला करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने आपण बाकीची जी कारली आहे तर त्यातल्यासुद्धा या बिया सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत आणि त्याचेसुद्धा आपण उभे असे तुकडे करून घेणार आहोत अथवा काप करून घेणार आहोत. आता सर्व कारली जी आहे तर त्याचे आपण फोडी ह्या करून घेतलेल्या आहेत. आता या कारल्यांचा कडवटपणा आपल्याला थोडासा कमी करून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये मी एक ते दोन चमचे मीठ हे घालून घेणार आहे. मिठामुळे या कारल्याला पाणी सुटणार आहे आणि त्याच्यातनंच यातले जे कडू पाणी आहे तर ते निघून जाणार आहे. आता कारल्यामध्ये हे मीठ मी व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि आपल्याला साधारणतः दीड ते दोन तासासाठी हे कारले असेच ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अजून जास्त वेळासाठी ही कारली ह्या मिठामध्ये ठेवली तरीसुद्धा चालणार आहे. तर मी दीड तास ही कारली अशीच झाकून ठेवलेली होती आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता या कारल्याला छान असा ओलसरपणा आलेला आहे आणि याला पाणीसुद्धा छान सुटलेले आहे. आता आपल्याला काय करायचे आहे तर आपल्याला ह्या कारल्याच्या ज्या फोडी आहेत त्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. म्हणजे यामध्ये जे कारल्याचे कडू पाणी आहे तर ते सुद्धा व्यवस्थित असे निघून जाईल. आता दोन ते तीन पाण्याने मी ह्या कारल्याच्या फोडी ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या कारल्याच्या फोडी एखाद्या चाळणीवर काढून घ्यायची आहे, म्हणजे यातले एक्स्ट्राचे पाणी हे निघून जाईल. साधारणतः आपण दहा ते पंधरा मिनिटे ह्या कारल्याच्या फोडी अशाच चाळणीवर राहू देणार आहोत. हे कारल्याचे लोणचे करताना आपल्याला कारलं वाफवून घेण्याची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही. आता आपण लगेचच कारल्याचे लोणचे कसे करायचे ते बघूयात.
त्यासाठी मी इथे अर्धा कप तेल घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर हे शंभर एम एल एवढे तेल आहे. त्यातले मी अर्धे तेल कढईमध्ये घालून घेतलेले आहे. तेल आपले गरम होत आहे तोपर्यंत इथे मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या मी मधल्या बाजूने कट करून घेतलेले आहेत. तुम्ही हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे करू शकतात. अशा पद्धतीने आपण सर्व हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरीही घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्येच आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्या घालून घेणार आहोत आणि हिरव्या मिरच्या तेलामध्ये आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहे. साधारणतः एखादे दोन मिनिटांमध्ये हे हिरव्या मिरच्या छान अशा तेलामध्ये परतवल्या जातात. त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्येच आपण अगदी चिमूटभर एवढा हिंगसुद्धा घालून घेणार आहोत. त्यातच आता आपण छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि हळदसुद्धा या हिरव्या मिरच्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. त्यानंतर लगेचच आपण चाळणीमध्ये ठेवलेल्या कारल्याच्या ज्या फोडी आहेत तर त्या ह्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि पुन्हा आपण हे कारले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यातच आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता आपल्याला ही कारली शिजवताना अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही. कारल्यामध्ये जो ओलसरपणा आहे त्यावरच आपण हे कारले शिजवून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवायचे आहे आणि सात ते आठ मिनिटे झाकण ठेवून याला एक वाफ काढून कारली ही शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव कप एवढे सुके खोबरे घेतलेले आहे आणि पंधरा ते वीस एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि मिक्सरमधून आता आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. पण दळताना आपण याची अगदी बारीक पेस्ट न करता हलकेसे आपल्याला हे जाडसर ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपले हे लसूण खोबऱ्याचे वाटण इथे तयार झालेले आहे. आता साधारणतः तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि आता आपण झाकण काढून बघणार आहोत की कारली शिजली आहेत की नाही. सर्वात आधी आपण ही कारली व्यवस्थित अशी पुन्हा हलवून घेणार आहोत, जेणेकरून कढईच्या तळाला ही कारली डागणार नाही किंवा जळणार नाही. त्यासाठीच आपल्याला अधूनमधून प्रत्येक तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून ही कारली शिजली का नाही हे चेक करायचे आहे. त्याचबरोबर ही कारली हलवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कारली ही अजिबात शिजलेली नाही. तर त्यामध्ये मी उरलेले जे तेल होते तर ते सुद्धा सर्व घालून घेणार आहे आणि पुन्हा आता आपल्याला ही कारली व्यवस्थित मिक्स करायची आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे आपण तेलावरच ही कारली शिजवून घेणार आहोत. आता पुन्हा आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि ही कारली आपण शिजवायची आहे. पण ही कितपत शिजवायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अजून दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर आपण पुन्हा याचे झाकण काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात अगोदरपेक्षा ही कारली थोडीशी शिजायला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर पुन्हा आता आपण ही कारली व्यवस्थित हलवून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतलेली आहे.
तुम्ही बघू शकतात आपण ही कारली अशा पद्धतीने हलवल्यामुळे खाली ती कढईला अजिबात चिकटलेली नाही. आता आपण यातले कारल्याची एक फोड घेऊन दाबून बघणार आहोत. दाबल्यावर ती तुटते आहे पण तिचा गाळ झालेला नाही, म्हणजेच हलकीशी ही कारल्याची फोड जी आहे तर ती कचरट आहे आणि आपल्याला अशीच ही कारली शिजलेली हवी आहे. यामध्येच आता आपण जे वाटण करून घेतलेले होते तर ते वाटण घालणार आहोत, म्हणजेच लसूण आणि खोबऱ्याचे जे वाटण आहे तर ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण हे जे पदार्थ आहे तर ते अगोदर तेलामध्ये सुद्धा घालून घेऊ शकलो असतो, पण कारले शिजायला थोडा वेळ लागतो आणि मग कारले शिजेपर्यंत हे लसूण खोबऱ्याचे वाटण आणि मोहरीची डाळ ही जळून गेली असती. त्यासाठीच आपल्याला हे जे पदार्थ आहे तर ते कारले अर्धवट म्हणजेच कसरट शिजल्यावर घालायचे आहेत. त्यातच मी अर्धे लिंबाचा रससुद्धा घालून घेणार आहे. आता यामध्ये जे बिया आहे तर ते आपल्याला अजिबात ह्या कारल्याच्या लोणच्यामध्ये पडू द्यायच्या नाही, तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. जो आपण अर्धा लिंबू पिळलेला होता तर तो आपण तसाच टाकून न देता त्याच्या आपण छोट्या छोट्या बारीक फोडी तयार केलेल्या आहे आणि त्या आता आपण या कारल्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि पुन्हा आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचे आहे आणि यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे फक्त आपण वाफ काढून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की कारली ही पूर्णपणे व्यवस्थित अशी शिजलेली आहे. याला छान अशी अजून चव यावी यासाठी मी दोन चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. गुळाचे प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. गूळ घातल्यामुळे या लोणच्याला खूपच छान आंबट, गोड, तिखट त्याचबरोबर कडवट अशी छान चव येणार आहे. आता आपण कारल्याची फोड दाबून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात अगदी दाबल्यावर लगेचच ती तुटली जाते आहे, म्हणजेच आपली ही कारली जी आहे तर अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. गॅसची फ्लेम लो करून झाकण न ठेवता आपल्याला हे कारल्याचे लोणचे दोन ते तीन मिनटं असेच गॅसवर ठेवायचे आहे, म्हणजे यामधला जो गूळ आहे तर तो पूर्णपणे विरघळला जाईल. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकतात आपले हे कारल्याचे लोणचे खाण्यासाठी तयार आहे. याला आता आपल्याला अजून मुरवण्याची सुद्धा आवश्यकता नाही. जर तुम्हाला यामध्ये तेल कमी वाटले तर तुम्ही तेल गरम करून यामध्ये अजून घालून घेऊ शकतात. असे हे कारल्याचे लोणचे पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद बरणीमध्ये ठेवून तुम्ही वर्षभर हव्या त्या वेळेस काढून खाऊ शकतात, कारण की यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. त्याचबरोबर हे कारल्याचे लोणचे तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर खाल्ले तरीसुद्धा हे अगदी चटकदार लोणचे तयार होते. तर असे हे पौष्टिक, चविष्ट, चटकदार आणि झटपट होणारे कारल्याचे लोणचे तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.